नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेमध्ये फेमस असणारी आणि सर्वांना आवडणारी जोडी म्हणजेच अनामिका आणि सोहम या दोघांच्या नात्याबद्दल आपण सुरुवातीपासून एक दृष्टिक्षेप टाकणार आहोत आणि आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की दोघांचीही मेंटॅलिटी आणि सध्या सोहमने अनामिकासोबत केलेले लग्न आणि त्यामागची पार्श्वभूमी आणि सोहमच्या आणि काजलच्या दोघांच्याही ज्या सिच्युएशनमधून ते बाहेर पडलेले आहेत त्या सर्व गोष्टींना आज आपण उजाळा देणार आहोत. म्हणजे जसं आपल्याला माहिती आहे की जेव्हा सोहमला असं समजलं की तो काजलच्या प्रेमात पडलेला आहे तेव्हा त्याने त्या सर्व गोष्टी काजलपर्यंत पोहोचवण्याचा अगदी निस्वार्थी प्रयत्न केला, कारण त्याचं देखील तिच्यावरती मनापासून प्रेम होतं. हे जेव्हा सोहमने काजलला सांगितलं त्यावेळी काजल अशा सिच्युएशनमधून जात होती. एकीकडे आपल्या बहिणीचं लग्न ज्या घरामध्ये झाले त्या घरामध्ये स्त्रियांना वागणूक दिली व्यवस्थित जात नव्हती आणि ती खूप अत्याचार अन्याय सहन करत होती, कारण ती एक नावडती नावडती व्यक्ती होती आणि एकदम गरीब कुटुंबातून ती आलेली होती. त्यामुळे जसं हवं आहे तसं तिला वागणूक त्या घरामध्ये मिळालेली नव्हती. त्यामुळे काजलनं ठरवलेलं असतं सध्या आपल्या करिअरकडे फोकस करायचं. त्यामुळे तिने सोहमला नकार दिलेला असतो. सोहमला नकार दिल्यामुळे त्याचा इगो खूप हर्ट झालेला असतो आणि त्यामुळेच तो तिला टाळत असतो. म्हणजे इतकं मनापासून प्रेम करून देखील ही मुलगी आपल्याला का टाळत आहे, आपल्याला नाही म्हणाली आणि तिने आपला रिस्पेक्ट केला नाही असं त्याला वाटत असतं. आणि त्यामुळे त्याने काजलचे फोन वगैरे तो रिसीव्ह करत नसतो आणि तेव्हा त्या क्षणी अनामिका त्याच्या लाईफमध्ये आलेली असते. सडनली अनामिका त्याच्या लाईफमध्ये आलेली असते. अनामिकाने त्याला फोन केलेला असतो, काय सुरू आहे सोहम, आज आपण भेटू शकतो का? तर सोहम तिला म्हणालेला असतो की अगं नाही गं, आज तर काही पॉसिबल होणार नाही आहेत, कारण माझ्या ज्या सध्या पेंटिंग्ज आहेत त्यावरती प्रायोरिटीने मी काम करत आहे आणि मला नाही वाटत की आज आपण भेटू. इकडे काजल देखील सोहमला नाही म्हणाल्यानंतर तिला वाईट वाटत असतं आणि ती त्याला फोन करत असते की ॲटलिस्ट आपण फ्रेंडशिप तरी ठेवूयात ना, ॲटलिस्ट तू माझी सिच्युएशन समजून घे, इन फ्युचर जर काय झालं तर मी तुला सांगू शकते ना. तिलाही वाईट वाटत असतं की सोहम आपला बेस्ट फ्रेंड आहे आणि आपण नाही म्हटल्यामुळे तो इतका चिडला आहे. यामुळे ती देखील त्याला कन्व्हिन्स करण्याचा खूप मनापासून प्रयत्न करत असते आणि त्यासाठी तिने त्याला फोन केलेला असतो. परंतु सोहम हा ऑलरेडी तिचे फोन रिसीव्ह करत नसतो, तिला भेटत नसतो आणि तिचे येणारे जे काही मेसेजेस असतात त्याला देखील तो रिप्लाय देत नसतो. याच्या डोक्यामध्ये वेगळं सुरू असतं आणि त्या क्षणी अनामिका त्याच्या लाईफमध्ये येते. काजलने फोन केल्यानंतर ती म्हणते की मला आत्ताच्या आत्ता तुला भेटायचं आहे, परंतु तो म्हणतो नाही, शक्य नाही आहे. तो काहीच रिप्लाय देत नाही. यानंतर तो त्याचा प्लॅन बदलतो आणि अनामिकाला सांगतो की अनामिका, आज मी तुला भेटणार आहे, माझे जे काही प्रायोरिटी काम होतं ते काही होईल असं मला वाटत नाही आहे, म्हणून तो तिला भेटायला बोलवतो. तिथे भेटायला आल्यानंतर अनामिका आणि सोहम या दोघांमध्ये बातचीत होते. अनामिका म्हणते की काय सुरू आहे मग, कसं आहे? त्यानंतर सोहम म्हणतो मी अगदी व्यवस्थित आहे. त्यानंतर त्या दोघांमध्ये पुढे कन्व्हर्सेशन होतं. सोहमने त्याचे जे काही पेंटिंग्स असतात ते मोबाईलमध्ये त्याला दाखवलेले असतात. अनामिका खूप खुश होते आणि त्याला म्हणते की अरे वा, तू खूप छान पेंटर आहे, म्हणजे किती छान एक्झिक्यूट करतोस तू हे, अगदी टॅलेंटेड आणि खूप हुशार मुलगा आहेस तू. सोहम म्हणतो हो नक्कीच, मला माणसं कनेक्ट ठेवायची, त्यांना जोडायची आणि त्यानंतर ज्या काही फिलिंग्स आहेत त्या एकदा का नातं निर्माण झालं की त्या फिलिंग्स, त्या भावना मी आपसुकपणे माझ्या पेंटिंग थ्रू व्यक्त करतो. त्यानंतर अनामिका खूप छान म्हणते आणि त्याचा हात तिच्या हातामध्ये घेण्याचा प्रयत्न करते आणि सोहमला मात्र खूप ऑड फील वाटत असतं, कारण अनामिका जरी समोर असली तरी त्याच्या मनामध्ये फक्त काजलच असते आणि काजल सोडून तो कोणाचाही विचार करत नसतो हे आपल्याला माहिती असतं. आणि काजलला जगवण्यासाठी इन शॉर्ट त्याने अनामिकाला भेटायला बोलवलेलं असतं आणि इकडे काजलने देखील मेसेज केलेला असतो आपल्या नेहमीच्या कॅफेमध्ये ये, परंतु काजल खूप वाट बघत असते आणि सोहम हिच्यासोबत इकडे गप्पा मारत बसलेला असतो. या दोघांमध्ये पुढे ती विचारते की काय मग तुला गर्लफ्रेंड वगैरे आहे का नाही, असं म्हटल्यानंतर सोहमला काजल म्हणालेली असते ती आठवते की सध्या मी माझ्या फक्त करिअरवरती फोकस करत आहे. अनामिकाने विचारल्यानंतर त्याला सोहमला काजल आठवते आणि त्या दोघांचं जे काही डिस्कशन झालेलं असतं ते आठवतं. त्यानंतर सोहम देखील तिला अनामिकाला फ्रेंडली म्हणतो की काय माझं तर ठीक आहे गं, पण तुझं काय, तुला आहे की नाही एखादा बॉयफ्रेंड वगैरे. तेव्हा अनामिकाच्या ज्या काही हिडन फिलिंग्ज असतात त्या वरती येतात आणि ती म्हणते नाही रे मला नाही आहे, तुझ्यासारखं कुणी मला मिळालं नाही ना. म्हणजे इन शॉर्ट तिने त्याला सांगण्याचा प्रयत्न केलेला असतो की माझंही तुझ्यावरती तितकंच प्रेम आहे. त्यानंतर तो विचारात पडतो. इकडे आपण पाहत आहोत की जेव्हा काजलवरती राग आला जाऊन आणि घरच्यांच्या प्रेशरमुळे सोहमने अनामिकासोबत लग्न करण्याचा डिसिजन घेतलेला असतो आणि हे कोणालाच माहिती नसतं की काजलवरती त्याचं मनापासून प्रेम आहे. बिचारी काजल जड अंतकरणाने त्याच्या संगीत सोहळ्यामध्ये, मेहंदीमध्ये आणि जे काही डान्स फंक्शन असतं त्यामध्ये देखील ती सहभागी झालेली असते. ती खूप मनापासून ट्राय करत असते की माझं चुकलं, की मी त्याला काही सांगितलं नाही, मलाही आता तुझ्याबद्दल फिलिंग्स निर्माण झालेल्या आहेत. अगदी तिने एकतर्फी प्रेम असूनही, एकतर्फी प्रेम नाही म्हणता येणार, परंतु तिने खूप पद्धतीने विचार करून निर्णय घेतलेला असतो. आज कोणत्याही परिस्थितीमध्ये मी सोहमला मिळवण्यासाठी सांगणारच की माझंही तुझ्यावरती प्रेम आहे. मग त्यानंतर तो डिसिजन त्याचा राहिला, कारण की असे सिच्युएशन खूप सारे आपण पाहिले आहेत की सोहमचंही तिच्यावरती प्रेम असतं. हे अगदी इगोमध्ये त्याने हा डिसिजन घेतलेला असतो अनामिकासोबत लग्न करण्याचा. बिचारी अनामिका खूप इनोसंट असते, तिला वाटतं आपलं प्रेम मिळालं, परंतु त्याचं मनापासून प्रेम काजलवरती असतं.
जेव्हा संगीत सोहळ्यामध्ये काजलने सोहमला सांगण्याचा खूप जास्त प्रयत्न केलेला असतो. जेव्हा तो एकटा बसलेला असतो तेव्हा येऊन त्याला डायरेक्टली म्हणत असते की सोहम, तू मला का टाळत आहे? मला तुझ्यासोबत खूप साऱ्या गोष्टी शेअर करायच्या आहेत, मला तुला काहीतरी सांगायचं आहे, बोलायचं आहे, परंतु तू मला असं का टाळतो आहेस? ॲटलिस्ट मी तुझी फ्रेंड तरी आहे ना, ऐकून तरी घे मला काय म्हणायचं आहे ते. त्यावेळी देखील सोहम तिला दूर करतो. अक्षरशः तिने हात धरलेला असतो आणि तो म्हणतो, तुझा काय संबंध आहे? आज माझं लग्न होत आहे आणि सॉरी प्लीज, मी तुझ्यासोबत बोलू शकत नाही, असं म्हणून तो तिथून निघून गेलेला असतो. इकडे मेहंदीसाठी अनामिका आणि सोहम दोघंही छान रेडी झालेले असतात आणि अनामिका तर सोहमसाठी कुर्ते वगैरे घेऊन आलेले असते आणि ट्राय करायला लावलेले असतात. त्यासोबत तिने स्वतःला इयरिंग पण आणलेले असतात आणि ते इयरिंग सोहमला तिच्या कानामध्ये घालायला लावते, सेल्फी वगैरे काढायला लावते. सोहमचं लक्ष मात्र अनामिकाकडे नसून काजलकडे असतं. काजलला देखील अनामिकाने आणलेले कुर्ता लावण्यासाठी म्हणजे साईज पाहण्यासाठी पुढे बोलवलेलं असतं, तर एकमेकांचा हात एकमेकांच्या हाताला स्पर्श होतो आणि पुढे त्या सर्व फिलिंग्स दोघांच्याही जागृत होतात. इकडे अद्वैत हा लग्नासाठी काजलला घेऊन आलेला असतो तेव्हा तिला खूप वाईट वाटतं की सोहमच्या लग्नाच्या पत्रिका मी पाहते, आज माझं आणि सोहमचं लग्न झालं असतं. अक्षरशः ती इतकी रडत असते, तिची अवस्था म्हणजे कुणीही कल्पना करू शकणार नाही, कारण ज्याच्यावरती प्रेम असतं त्याचं लग्न दुसऱ्यासोबत होताना ज्या फिलिंग्ज असतात ना त्या फक्त तोच व्यक्ती समजून घेऊ शकतो, कारण त्याचं अगदी जीवापासून जीवापाड प्रेम केलेलं असतं. काजल ही त्या सिच्युएशनमधून जात असते की नक्की पुढे काय होणार आहे. अरे सोहम तर माझा आहे आणि तो अनामिकासोबत लग्न करतो आहे, याला मी जबाबदार नाही आहे का? काय होत आहे हे सर्व? मी कधी कल्पनाही केली नव्हती. मी त्याला हो म्हणून टाकायला पाहिजे होतं, परंतु मी माझ्या करिअरकडे लक्ष दिलं. ॲक्च्युली हा निर्णय त्याचा चुकीचा नव्हता, कारण नेहमीच प्रायोरिटी करिअरला देणं हे देखील मला योग्य वाटतं. तिला आठवतं, ती मुंडावळा स्वतःच्या डोक्याला बांधून घेते आणि तिला आठवतं की सोहम घरी आल्यानंतर तिला म्हणालेला असतो, मला माहिती आहे तुझंही माझ्यावरती प्रेम आहे आणि माझंही तुझ्यावरती प्रेम आहे, असं एकमेकांना कन्फेस केलेलं असतं. परंतु हे काजलचं गोड स्वप्न असतं की सोहम येऊन मला मुंडावळ्या बांधणार आणि मला मिठीमध्ये घेऊन तो देखील म्हणणार की मलाही तुझ्यासोबत लग्न करायचं आहे आणि मग आपल्या उज्ज्वल भविष्याची सुरुवात ही आजपासून आपल्या लग्नापासून होत आहे, असं म्हणून जवळ घेईल असं तिला वाटत असतं. आणि ती जस्ट इमॅजिन करत असते, सोहम मागून आला आहे आणि तो मला म्हणत आहे, गुंडेश्वर चला, आपल्या लग्नाला उशीर होत आहे, मुहूर्ताचे वेळ टळून चालले आहे, आवरा पटपट, टेन्शन घेऊ नका, पुढचं सगळं लाईफ हे आपल्या दोघांचं अगदी आनंदाने जाणार आहे, त्यामुळे आता रडण्याचे दिवस गेले, जस्ट मी तुझ्यासोबत आहे, असं म्हणून तिला दिलासा देऊन तो छातीशी धरून घट्ट मिठी मारून तिला समजावून सांगणार, असं सर्व गोष्टी ती इमॅजिन करत असते. परंतु काजलला वाटत असतं की हे खरं शक्य होईल का, सोहम माझ्यासोबत लग्न करेल का, कारण तो ऑलरेडी अनामिकासोबत लग्न करत आहे.